हे बघा, बघू शकतात आमच्या परतूरचं नवीन कोर्ट. परतूर तालुका जिल्हा जालन्यामध्ये हे परतूर मध्ये आहे हे कोर्ट. हे नाही ते नाव वाचता नाही येत, उगाच नावामध्ये हुका हुकवायचे. लयच भारी कोर्ट झालंय, इशेच नाही जन्नत त्या मायला पोरग. हे पा PARTUR CITY आमची कशी भारी सिटी. हे सोनोग्राफिकचं इथं जर कोणाला यायचं असेल सोनोग्राफी व कलर डेपलोर करायला तर येऊ शकतात. हा हा, हे पूल आहे. हा, इकडं कॉलेजला जाताना जे तहसीलच्या त्या कॉलेज रोडला येतो हे पूल. याच्यात पाणी हे बघा, थोडं थोडं पाणी पण आहे. हा बघू शकता तुम्ही. आणि हे बजाजी फर्निचर फायनान्सर आणि हे आमच्या मालकाचं श्री सेवा कॅम्प्युटर्स. हा, आणि हे पुढं कॉलेज आणि याला खेटूनच hotel Maharaja bar and restaurant.
कॉलेज आहे.
त्याच्यानंतर इथं मंगल कार्यालय हे बघू शकता तुम्ही. हा, हे एवढं आहे इथं. हे गुरुकुल कॅम्प्युटर युनिव्हर्सिटी आणि मुक्ताई कॅम्प्युटर टायपिंग अँड काहीतरी आहे. हे बघा आमच्या परतूरचं लाल बहादूर कॉलेज. आम्ही तर कधी आलो नाही त्या कॉलेजला.
हे बोर्ड कॉलेज
हे लाल बहादूर कॉलेज, हा आम्ही आलो नाही कधी, पण आज हे चाललो तिथून तर बघायला लागलो. लाल बहादूर शास्त्री महाविद्यालय पण आहे, हे बघू शकता तुम्ही. आणि आमच्या आता मालकाचं घर येईन, तुम्ही आमच्या मालकाचं घर दाखवतो.
ते ती टाकी चला
आमच्या मालकाचं घर ते पा, या घराच्या पाठीमागचं घर ते बंगलो द्यायचा, तिकडं गेला बंगलो. आणि हे ब्युटी पार्लर सिलेक्शन का काहीतरी आहे, सोल्युशन का काहीतरी आहे. ट्रॅक्टर हे आहे रोड, ह्यो जातो साईबाबाकडे बी जातो आणि ह्यो आकाश पेट्रोल पंपच्या तिथं पण जातो हा रोड. आणि हे आहे काका साहेबाचं घर, जिथं आम्ही पहिले जुने कामाला होतो, रामप्रसाद काका त्यांचं. हे नवीन ब्युटी पार्लर खुललं इथं. इथं उद्घाटनाला आलेले होते आमचे मालक. त्या दिवशी त्यांचा बर्थडे पण होता आणि त्या दिवशी याचं उद्घाटन पण होतं. हे बघू शकता तुम्ही IMD. हा, हे श्रीराम प्रतिष्ठान आणि हे महाराष्ट्र भवन, मराठा भवन, मराठा भवन. इथे पाण्याची टाकी, इकडं मराठा भवन. आणि हा चला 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 चला.
हा हा भवनच आहे.
हा, हे असं आहे आमचा परतूर. आणि या परतूरचे आम्ही गरीब रहिवासी. हा, आम्ही गरीब रहिवासी, तर आम्हाला काय कोण काय कोणी नाही आम्हाला वाली. हे cash cafe, crush cafe, crush cafe, हे MS super markets. आणि ह्यो गेला शिवाजीनगर मध्ये रस्ता तिकडे आयला. हे काय आलो बाबा दमाने बाबा.
कावड यात्रा आली, कावड यात्रा.
हे कावड, कावड, कावड आहे, ही देवाची कावड. हा, शकुंतलाबाई महिला महाविद्यालय भली मोठी ही पण. हा,
पुढं सभागृह झालंय.
ते सभागृह झालेला आहे पुढं मसन वाट्याच्या तिथं, विषयच नाही. सावंत पाले हे पहिलं BSNL office आहे ना मास्तर? BSNL office. हे माऊली कृपा कोल्ड्रिंकचं आहे. त्याच्यानंतर इथं नवीन बार झाली मोरे एंटरप्राइजेस, हे सीटाचं दुकान आहे, नवीन बार झाली इथं. Lodge and bar, Vijay hotel, hotel Vijay नवीन बार आहे, ते नवीन बार आहे, मस्त हॉटेल आहे, भारी हॉटेल आहे एकदम आहे. या सस्त्यामध्ये मस्त आहे. आणि मला पाहता तुम्ही प्या. हा हा, हे जैन मंदिर आलेलं आहे, हे जैन मंदिर आहे इकडं, हे जैन मंदिर.
हे जैन मंदिर.
आणि ही सुरेश शेठची, सुरेश कुमार जेतली आहे यांची ही जिनिंग आहे. हा आहे ना, विठ्ठला जिनिंग.
विठ्ठलाजी.
हा विठ्ठला जिनिंग आहे ही. हा हे भैरवनाथ आईस्क्रीम इथंच असती कधी पण. आणि हे जैन मंदिर. हा आणि हे इकडं पण कोणतं तरी गार्डन झालंय. हा हे काय तुम्ही आले ना. हा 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 मास्तर. आणि ही जिनिंग, ह्यो कापूस, इथूनच कापूस घ्यायचा. सोयाबीन आहे का? सोयाबीन आहे. चला चला, काय इकडं हे इकडं गौतमराव राहते आमच्याकडं. बाप ते कितीच गाडी पळीतोय, अरे बाप रे लयच गाडी पळीतोय ना ते. आणि हे मंगल कार्यालय परतूर मधलं टॉपचं मंगल कार्यालय आहे. कोणचं
हे गजानन मंगल कार्यालय.
नाही हो,
गजानन आहे.
गजानन आहे. हा गजानन, श्री गजानन लॉन्स. हा लॉन्स, हे गजानन लॉन्स हे सगळ्या टॉपचं आहे. त्याच्यानंतर ही जिनिंग, इथं एक अक्षय जिनिंग कापसाची. हा आणि हे साईबाबा मंदिर, इथं जत्रा असती मोठी, पण सध्याला आता जत्रा नाही, जत्रा होऊन गेली. खूप मोठं मंदिर आहे इथं साईबाबाचं. आणि ह्यो चौक आहे छत्रपती शिवाजी महाराज चौक. हा चौक, हा एक रोड गेला शिरूर, एक गेला इकडं रायपूर, एक गेला ह्यो इकडं स्टेशनकडं आणि एक गेला ह्यो वाटरूकड. आता आम्ही चाललो होतो वाटरूला, पण तिथून विष्णू सरनी गाडी टाकली आहे लेफ्टला, राईटला गाडी टाकली आहे आणि यांनी केली आहे उभा. आणि इथं चैतन्य मेडिकल याच्याकडे पाकिट भेटते सगळ्या गोळ्याचे. हा ही इथं यादगार पान सेंटर. काय घ्यायले मास्तर,
काय नाही गेलो बाबा, माऊलीला भेटायला आलो मी.
काय घ्यायले गेला होता? माऊलीला भेटायला आले का? माऊलीला भेटा, साईटी हाऊस, माऊलीची हाऊस.
माऊली तिथे माऊली अब्बास भाई बसलेले.
हा आबास भाई पण बसलेले. हा, हे आबास भाई. ही टपरी कशाची मास्तर?
हे का
कशाची काय भेटतं इथं?
गुटखा भेटतो बाबा.
अरे वा, फेमस गुटखा आहे ना.
हो.
<laughs> बोला बोला.
हे अब्बास भाई टपरीचे मालक आहे.
हा
माऊलीची पाठी दाखव एकदा व्हिडिओ मध्ये.
हा, हे आबास भाई टपरी, यायची चाय बी फेमस. हा
हे ओनर आहे साई साई टी हाऊस.
ओनर, ओनर मी बोलतोय, ओनर ओनर मी बोलतोय. <laughs> हा आबास भाई ते पान सेंटरचे मालक, फेमस गुटखा.
हे अब्बास भाई
हा हा, गडबड चालू आहे, ऑफिसवर जायचंय. हा अच्छा अच्छा, चालेल, येऊ का?
आहे ना इंस्टाला.
हा अच्छा अच्छा अच्छा, हा येतो.
चला मास्तर, तसले गुटके बिटके खा जाऊ नका, चांगलं नसतं हे शरीरासाठी.
कोण आहे बाबा?
याने शरीर संपते.
ए बाबा, मी काय खात नाही बाबा.
ते तुम्ही खात नाही. हा चला, हे दुसऱ्यासाठी घेतलंय म्हणजे तुम्ही दान धर्म करणं चालू केला म्हणजे.
नाही बाबा.
हा तू चालला, जाय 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 जाय.
माहित राव.
हे बघा इथून वॉटर फाटा 13, जालना 65, शेलू 29, औरंगाबाद 120, खामगाव 168, नाशिक 303, मंठा इकडच आहे. ए मला दे ना. हे बघू शकता, हे हॉटेल आमच्या, हे आपा आणि हे आपा आणि इकडं गजानन मोबाईल शॉपिंग.
हे आप्पा आलाय आप्पा.
हे आमच्या इथला सगळ्यात मोठा पंप आहे, सगळ्यात जास्त गर्दा असणारा अग्रवाल पेट्रोल पंप. त्याच्यानंतर त्यालाच खेटून आहे मधुबन बार, जी सगळ्यात जास्त चलते, कधी बाहेर भांडणच असते. आणि ही बिअर शॉप ही नवीन, ती हॉटेल गेली एक मामीची. आणि इथं पाटील कंस्ट्रक्शन, व्यंकटेश ढाबा लय चलतो ह्यो. या पाची भगुन्यामध्ये मटण ह्या ते पाची भगुने. हे माझ्या लाखेची टपरी, इथंच थांबवा तुम्ही थोडी, मग मी व्हिडिओ बनवतो. मला द्या ना ते थोडं आणलेलं. मग हे टपरी आमच्या लखनची, लखन बसला आहे टपरीमध्ये.
बस बस झाला आता, बस.
हाय बन, कोणाला बोलायला? आयटम, त्याला आयटम आहे, झिंगूर लोकायला आयटम आहे. हा हा बंद करतो मी.
ना ते.
हे इकडं आमचं कंस्ट्रक्शन आहे, गाडी उभा राहिलेल्या. ओके बाय, टेक केअर, टंग टंग टडांग. ओके, डिंग डिंग डांग डिंग डांग डा.